लवकरच केली जाईल.
साहेब, आज दिल्लीमध्ये मोठा यश मिळवले भाजपने, जवळजवळ 46 जागा मिळवल्या. काय कसं पाहताय?
बघा, आज दिल्लीमध्ये जे काही ज्या विजयाच्या दिशेने आम्ही जो वाटचाल करतो, जे आकडे तुम्ही मला सांगतायत, परत एकदा दिल्लीच्या जनतेने आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवलेला आहे. पहिला हरियाणा, मग महाराष्ट्र, आता दिल्ली. आज पूर्ण देश आज हा मोदीजींच्या विचारांवर आणि मोदीजींच्याच नेतृत्वावर विश्वास ठेवणारा आमचा भारत देश आहे आणि म्हणून त्याच्यावर अजून एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. ते कालपासून जे ते थ्री इडियट आलेले, जे काही माकडं काल बोलायला बघत होते, आज ते कुठे माकडं गेले? म्हणजे राहुल गांधीचं तर पक्षाचं मी ऐकलं 1 आणि 2 वरच आहे, कधी झिरोच आहे.
झिरो.
म्हणजे ते म्हणजे विचार करा, ही यांची लायकी, ही यांची लायकी आणि ही यांची राजकीय क्षमता. आणि बोलतात कोणावर आहे? मोदीजींवर. बोट कोणावर ठेवतात? EVMवर. लोकांची मनं जिंकायची नाही आणि नुसतं <clears throat> EVMवर ज्याच्यावर ते स्वतः निवडून आले याच्याबद्दल बोंबलत बसायचं. म्हणून आज दिल्लीच्या जनतेचं, भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी त्यांचे आभार मानेन. मला वाटतं 25 का 27 वर्षानंतर परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा मुख्यमंत्री आणि सरकार तिथे बसणार आहे. हे सगळं श्रेय आमचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींचं आणि आमच्या सगळ्या वरिष्ठ नेतृत्वाचं आणि आमच्या दिल्ली.